इथं येणारा वाघही सर्वांना दाखवला पाहिजे, नाही तर फक्त भाजपवाला आला म्हणून वाघ दाखवला, बाकीच्यांना वाघ नाही दाखवलं, अस्वल दाखवलं, त्या ठिकाणी दुसरं अजून काही दाखवलं. पण सर्वांना वाघ पाहण्याचा अधिकार सर्वांना आहे. म्हणून माझी वन विभागाला सूचना आहे का कुठल्याही पक्षाचा कोणीही माणूस हो, त्याला सर्व प्राणी सारखे त्या ठिकाणी दाखवले पाहिजे, अशी सूचना सर्वांसमोर मी या ठिकाणी प्रशासनाला करतो, जेणेकरून कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी राहू नये. इथं येणारा वाघही सर्वांना दाखवला पाहिजे, नाही तर फक्त भाजपवाला आला म्हणून वाघ दाखवला, बाकीच्यांना वाघ नाही दाखवलं, अस्वल दाखवलं, त्या ठिकाणी दुसरं अजून काही दाखवलं. पण सर्वांना वाघ पाहण्याचा अधिकार सर्वांना आहे. म्हणून माझी वन विभागाला सूचना आहे का कुठल्याही पक्षाचा कोणीही माणूस हो, त्याला सर्व प्राणी सारखे त्या ठिकाणी दाखवले पाहिजे, अशी सूचना सर्वांसमोर मी या ठिकाणी प्रशासनाला करतो, जेणेकरून कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी राहू नये. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा अंतर्गत आज उद्घाटित होणाऱ्या ह्या रहाटी सफारी गेट आणि ढगा सफारी गेट या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले वर्धा लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे खासदार सन्मान्य अमरबाबू काळे, मंचावर उपस्थित विधिमंडळातले माझे सहकारी आणि हा भागाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य सुमितजी वानखडे, मंचावर उपस्थित सन्मान्य सुधीरजी दिवे, सन्मान्य संजयजी गाथे, मुख्य वनसंरक्षक सन्मान्य श्रीनिवासजी रेड्डी, आपल्या वर्धेचे उपवनसंरक्षक सन्मान्य हरविंदर सिंगजी, सन्मान्य मंगेशजी ठेगडी, प्रदीप सिंगजी ठाकूर, दत्तात्रयजी लोंढे, मंचावर उपस्थित समस्त मान्यवर मंडळी आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित या ठिकाणी वेगवेगळ्या गावाचे सर्व सन्मान्य सरपंच, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, बंधू भगिनी, विशेष करून या ठिकाणी येणाऱ्या काळात ज्यांची मदत हा प्रकल्प अजून वर आणण्याकरिता मदत लागणार आहे, ते आपल्या वर्धा जिल्ह्यातले समस्त पत्रकार मंडळी, बंधू भगिनी, आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि मला असं वाटते आपण सर्वजण नशीबवान आहोत की बोर व्याघ्र प्रकल्पासारखी नैसर्गिक संपदा आपल्या वर्धा जिल्ह्याला त्या ठिकाणी मिळाली आणि या नैसर्गिक संपदेचं खरं संरक्षण आणि त्या नैसर्गिक संपदेपासून आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांकरिता रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यावरती चिंतन आणि मंथन येणाऱ्या काळात जर का झालं तर मोठ्या प्रमाणात आपल्या इथल्या बेरोजगार युवकांची समस्या त्या ठिकाणी आपण सोडवू शकू. आज या ठिकाणी मंचावरनं मी खरोखर आभार व्यक्त केले पाहिजे ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं, कारण 5 गावं जे मागच्या इतक्या वर्षापासून पुनर्वसनाकरता वाट बघत होते, त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातलं गरमसूर आणि सुमितजींच्या मतदारसंघातले जवळजवळ 4 गावं आणि अमर बाबूंच्या गावातले 5ही गावं, त्या ठिकाणी गरमसूर, मरकसूर, येणी दोडका मतदारसंघातले 5ही गावं आणि इतर दोन गाव असे पाच गावांचा पुनर्वसन प्रकल्पाला मान्यता त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय असो, याच्यामध्ये विशेष इंटरेस्ट घेणारे आपले सन्माननीय प्रवीण परदेशी साहेब असो, त्यांचं देखील नाव विसरलं नाही पाहिजे. आणि आमचे आदरणीय वनमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेब, कारण मी आणि सुमित भाऊ सतत याचा पाठपुरावा त्या ठिकाणी सरकारकडे करत होतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की एखाद्या गावाचं पुनर्वसन करून घेणं तेवढं सोपी नसते, परंतु इतक्या महत्वाच्या प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिली. एखाद्या वेळेस सरकार काय करते की मान्यता देऊन देते आणि नंतर का पुनर्वसन तर करायचं झालं, मान्यता दिली आणि आधी लोक पुनर्वसनसाठी तयार होत नव्हते. आधीचा जर का आपण इतिहास बघितला, कारण जेव्हा जेव्हा पुनर्वसन करायचं आहे तर लोकांना नंतर भविष्यातली चिंता पडते की आपलं ज्या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे तिथली परिस्थिती काय राहील. तर आपण ह्या सरकारचं अभिनंदन, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन याच्याकरिता केलं पाहिजे की पुनर्वसन तर केलंच, परंतु 100 कोटी रुपयाचा निधी देखील त्याकरिता उपलब्ध करून दिला. बरोबर आहे रेड्डी साहेब? 100 कोटी रुपये देखील त्याच्याकरिता उपलब्ध करून दिले, ज्या माध्यमातून सुमितजींना अपेक्षित असलेलं ते पुनर्वसन, त्याला देखील एक पर्यटनाचा टच त्या ठिकाणी असला पाहिजे, जेणेकरून त्या नागरिकांना त्या ठिकाणी गेल्यावर सर्व सोयी सुविधा. एकदा असंच ह्या बोर प्रकल्पाकरिता माझ्या आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये त्या ठिकाणी नवरगाव ह्या गावाचं आपण सुमितजी पुनर्वसन त्या ठिकाणी केलं आणि ते पुनर्वसन मला असं वाटतं राज्यातलं एक नंबरचं पुनर्वसन त्या ठिकाणी असेल. आता जेव्हा गरमसूरवाले, मरकसूरवाले लोक मला भेटतात तर ते काय सांगतात, भाऊ जसं ते गरमसूरचं केलं ना तसंच तसंच करून पाहिजे, त्याच पद्धतीचं पाहिजे. इतकं चांगलं पुनर्वसन त्या ठिकाणी आपण नवरगाव गावाचं त्या ठिकाणी केलेलं होतं. निश्चितपणे या पाच गावांचं देखील पुनर्वसन आपण त्याच धर्तीवर करू आणि चांगल्या चांगल्या सुविधा त्या नागरिकांना देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आज या ठिकाणी आपल्या बोर व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्याकरिता नवीन ऐतिहासिक पाऊल उचललं गेल्याचं सन्मान्य सुमितजींनी सांगितलं. त्यांनी सांगितलेलं म्हणणं खरं आहे, कारण ही प्राप्त झालेली नैसर्गिक धनसंपदा याचा वापर आपण कुठल्या सकारात्मक चांगल्या कामासाठी कसा करू शकतो याचा विचार त्या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून झाला पाहिजे. त्या ठिकाणचे स्थानिक नागरिक, त्या इथं येणारा वाघही सर्वांना दाखवला पाहिजे, नाही तर फक्त भाजपवाला आला म्हणून वाघ दाखवला, बाकीच्यांना वाघ नाही दाखवलं, अस्वल दाखवलं, त्या ठिकाणी दुसरं अजून काही दाखवलं, पण सर्वांना वाघ पाहण्याचा अधिकार सर्वांना आहे. म्हणून माझी वन विभागाला सूचना आहे का कुठल्याही पक्षाचा कोणीही माणूस हो, त्याला सर्व प्राणीसारखे त्या ठिकाणी दाखवले पाहिजे, अशी सूचना सर्वांसमोर मी या ठिकाणी प्रशासनाला करतो, जेणेकरून कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी राहू नये. पुन्हा एकदा आपण एका वेगळ्या दिशेनं या क्रांतिकारी निर्णयाकडे वळलेलो आहे आणि निश्चितपणे या पर्यटनाच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल आणि मोठे पर्यटक माननीय पत्रकार महोदयांच्या माध्यमातून जशी जशी ते प्रसिद्धी देतील, त्या माध्यमातून जास्त पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये येतील आणि एक चांगली सुविधा आपल्या वर्धेतल्या नागरिकांना, त्याच पद्धतीने इतर नागरिकांना होईल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
कारण की जोपर्यंत खऱ्या अर्थानं ब्रँडिंग आपण करत नाही, तोपर्यंत जे यश आपल्याला पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणी अपेक्षित आहे ते आपल्याला मिळू शकणार नाही. एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आपण जर या ठिकाणी बघितलं तर देऊरवाडा आपला वर्धा जिल्हा संपतो आणि बाजूलाच आपलं कौंडिण्यपूर आहे. आणि कौंडिण्यपूरचा इतिहास जर आपण बघितला तर अतिशय मोठा आणि प्राचीन इतिहास कौंडिण्यपूरचा आहे. परंतु अजूनपर्यंत कौंडिण्यपूरकरता ज्या पद्धतीनं आपण देशातले पर्यटक ओढून आणू शकलो असतो, त्याचा प्रॉपर नियोजन न झाल्यामुळं अजूनपर्यंत कौंडिण्यपूरला तशा पद्धतीचा पर्यटनाचा दर्जा हा आपण देऊ शकलो नाही, हे वास्तव आहे. कारण की रुक्मिणीला हरण करण्याचं काम, कृष्णाने रुक्मिणीचं जे हरण केलं ते कौंडिण्यपूरवरून केलं. इतना बड़ा इतिहास है. रुक्मिणी जी का जो हरण हुआ था वो कौंडिण्यपूर से हुआ था. आणि इतका प्राचीन इतिहास आणि इतकं मोठं हे असताना आज कौंडिण्यपूरचं काय स्टेटस आहे, हा सर्वात महत्त्वाचा विषय की कौंडिण्यपूर इतकं मागं पडलं आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की त्या दृष्टीने आपण नियोजन केलं पाहिजे. दुसरा विषय सेवाग्राम. ज्या महात्मा गांधींना संपूर्ण विश्व मानतं, ज्या महात्माजींना संपूर्ण विश्वामध्ये पूजल्या जातं, आज त्या सेवाग्रामचं सुद्धा ज्या पद्धतीनं ब्रँडिंग व्हायला पाहिजे ते दुर्दैवानं न झाल्यामुळं अजूनपर्यंत तशा पद्धतीचा एक स्टेटस सेवाग्रामला आपण देऊ शकलो नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. योग्य जर आपण नियोजन केलं, योग्य जर ब्रँडिंग केलं तर जगातनं लोक त्या ठिकाणी महात्माजींचा आश्रम बघण्याकरता सेवाग्रामला निश्चित येतील असा माझा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे ब्रँडिंग व्यवस्थित व्हावं अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी प्रामुख्यानं या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून करतो. पुढच्या काळामध्ये या सर्व पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. मला आनंद वाटतो त्याचा आणि स्वागत करतो या गोष्टीचं. परंतु सन्मान्य अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती राहील की आपण आता इथे या ठिकाणी बोलतोय की इथं रोजगार आपण निर्माण करू, हे करू, ते करू, चांगलं आहे, स्वागत आहे तुमच्या सर्व गोष्टीचं. परंतु माझी इतकी अपेक्षा राहील की या सर्व परिसरामध्ये फार मोठ्या पद्धतीनं वन्यजीव आणि मानव संघर्ष हा फार मोठ्या पद्धतीनं या सर्व परिसरामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 11 ते 12 लोक आतापर्यंत वाघाच्या हल्ल्यामध्ये मरण पावले. 11 ते 12 लोक टायगर अटॅकमध्ये मरण पावले. एक दोन लोक अस्वलाच्या अटॅकमध्ये मरण पावले. आणि अशा वेळेला जेव्हा टेन्शन सर्व या परिसरामध्ये एखाद्या व्यक्तीला मारल्यानंतर, एखादा व्यक्ती वाघाच्या हल्ल्यामध्ये मरण पावल्यानंतर ज्यावेळेला सर्व परिसरामध्ये जेव्हा टेन्शन निर्माण होतं, असंतोष असतो आणि अशा वेळेला फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना त्या स्पॉटवर जाण्यापर्यंत अडचणी येतात, पोलिसांना आपल्याला पाचारण करावं लागतं. अशा वेळेला या सर्व परिसरातले जे काही लोक आहेत, बहुतांश जे लोक आहेत ते अशा परिस्थितीमध्ये वन विभागाच्या मागं खंबीरपणे उभं राहतात आणि ही जी असंतोषाची जी एक परिस्थिती जी निर्माण झालेली असते ती हँडल करण्याकरता या परिसरातले लोक तुम्हाला मदत करतात, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला. परंतु माझी इतकी अपेक्षा राहील की जे लोक तुमच्यावर जेव्हा आपत्ती येते, जेव्हा तुम्ही लोकांना फेस करू शकत नाही, जेव्हा एकदम लोकांमध्ये तीव्र असंतोष असतो आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे लोक या ठिकाणी मदत करतात अशा लोकांना जे आता इतके कामं या सर्व परिसरामध्ये निघालं आहे, मला या निमित्तानं DFOंना विचारावं असं वाटतं की किती स्थानिक लोकांना आपण या ठिकाणी रोजगार दिले. जेव्हा काम पडलं तेव्हा स्थानिक लोकांना तुम्ही पाचारण करता, स्थानिक लोक तुमच्या मदतीला येतात, पोलिसांना तुम्हाला बोलावं लागतं, परंतु जे लोक तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळेला मदत करतात त्या लोकांना तुम्ही कायम दुर्लक्षित या परिसरामध्ये करता असा अनेक लोकांचा या ठिकाणी आरोप आहे. त्यामुळे सर्वात पहिले तर स्थानिक लोकांचं बॉन्डिंग आपण जास्त करू. जो लोकल लोग यहाँ के हैं उनको जे छोटे मोठे कामं, या छोट्या मोठे कामं जरी आपण त्यांना दिले तर एक चार घरं या ठिकाणी जगू शकतील अशी परिस्थिती आपण निर्माण करू शकतो. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की या गोष्टीचं जर आपण प्रॉपर नियोजन करा आणि बाहेरचे लोक येतात, दुसऱ्या राज्यातले काही लोक येतात, अजून कोणी लोक येतात, ते लोक इथं काम करतात आणि स्थानिक लोक फक्त पाहत बसतात. आणि जेव्हा काही टेन्शनची परिस्थिती आली तेव्हा तुम्हाला पहिले जावं लागतं इथल्या लोकांकडे आणि हे लोक मग तुमच्या मदतीला येतात, त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया पुढे होते. ही परिस्थिती आहे या भागातली. तेजोभाऊ बरोबर आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की थोडंसं याचं आपण नियोजन करा आणि जितकं स्थानिकांना इथं आपल्याला रोजगार देता येईल ते छोटे मोठे कामं त्यांना देण्याचा प्रयत्न हा आपण त्यानिमित्तानं केला पाहिजे, जेणेकरून पुढं यांचासुद्धा भरीव पाठिंबा आपल्याला राहील, इतकी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त इतकीच अपेक्षा राहील की हा सर्व विषय आपण या ठिकाणी करत असताना, पर्यटनाचं या ठिकाणी एक्सपान्शन करत असताना माझी इतकी अपेक्षा राहील की थोडं हा जो बेल्ट आहे हा सर्व आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये फॉरेस्ट खूप जास्त आहे.
आणि खूप जास्त फॉरेस्ट असल्यामुळं याच भागामध्ये वन्य प्राण्यांच्या अटॅकमुळं इंजोर्ड होणाऱ्यांचं प्रमाण, मरण पावणाऱ्यांचं प्रमाण हे आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आहे. 11-12 लोक टायगरच्या अटॅकमध्ये मरण पावले, अस्वलीच्या अटॅकमध्ये काही जण मरण पावले, काही लोकांचे डोळे काढले गेले, बिलकुल डोळेच हे झाले पूर्ण. अशी परिस्थिती या सर्व परिसरामध्ये आपल्याला पाहायला, म्हणजे सर्वात जास्त अटॅक जर कुठे होत असेल तर या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये होतात. आणि त्यामुळं इथला एक रेड्डी साहेब सर्वात महत्त्वाचा विषय पुन्हा हा आहे की वाघाच्या भीतीमुळं या सर्व परिसरातली जमीन पडीत राहण्याचं सुद्धा प्रमाण हे खूप मोठ्या पद्धतीने वाढत आहे. कारण की अशी परिस्थिती आहे या सर्व बेल्टमध्ये की हा बेल्ट जो आहे, इथं जोपर्यंत तुम्ही रात्री जागलीवर जात नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या पिकांचं संरक्षण करू शकत नाही, अशी परिस्थिती. रोई प्रचंड आहेत, रानडुकर प्रचंड प्रचंड आहेत आणि 1-2 दिवस तुम्ही जर जागलीवर गेले नाही तर तुमचं चांगलं कष्टानं उभं केलेलं पीक एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये रोई रानडुक्कर पूर्ण उद्ध्वस्त करतात, ही परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत तो संबंधित कास्तकार त्याच्या शेतामध्ये जात नाही, जागलीवर राहत नाही, तोपर्यंत त्याच्या पिकांचं संरक्षण तो करू शकत नाही. आणि आज इतके जे वाघांच्या अटॅकमुळे जे लोक मरण पावले, हा जो संख्या जी वाढते, वाघाची जी दहशत वाढते, त्यामुळं अनेक लोक आज शेतामध्ये रात्री जागलीवर सुद्धा जात नाही आणि रात्री जागलीवर जात नाही त्यामुळं पूर्ण पिकं त्यांचे उद्ध्वस्त होतात. आणि अशा पद्धतीनं आपल्या या संपूर्ण बेल्टमध्ये आणि विशेषतः आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये शेत जमीन पडीत राहण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या पद्धतीनं वाढत आहे आणि हा आपल्या समोरचं एक मोठं चॅलेंज आहे असं मी समजतो की आता यांना आपल्याला कसं हे करायचं, याचा काहीतरी आपल्याला एक प्लॅन काहीतरी करावं लागेल. म्हणजे आता किती म्हणजे जमिनीच्या जमिनी जर पडीत राहत असेल वाघाच्या भीतीने, तर मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी मग गव्हर्नमेंटने कुठेतरी इनिशिएटिव्ह घ्यावा. आणि सरकार कोणाचंही असो, सरकार काँग्रेसचं जरी असेल तेव्हा सुद्धा मी आमदार असताना हा विषय रेटत होतो. आता सरकार जरी बीजेपीचं असेल तरी सातत्यानं हा विषय मी प्रामुख्यानं रेटतोय. परंतु हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की पडीत जमीन जी राहते तो विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की या सर्व दृष्टीने सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याला नियोजन करण्याची आवश्यकता आहे, अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि आज एक जी नवीन सुरुवात या ठिकाणी आपण केली आहे त्या नवीन पर्यटनाच्या या सुरुवातीला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. परंतु जे ग्राउंड लेवलवरचे प्रश्न आहे त्या ग्राउंड लेवलवरच्या प्रश्नावर सुद्धा अतिशय गांभीर्यानं पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालणं गरजेचं आहे. नाहीतर एक फार भयंकर परिस्थिती पुढच्या काळामध्ये निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला सचेत करू या ठिकाणी इच्छितो. आज बाकी जे काही विषय असतील त्या विषयाच्या संदर्भामध्ये पुन्हा निश्चित बोलूच, परंतु स्थानिकांवर विशेष आपण लक्ष द्या, इतकी आग्रहाची विनंती करतो.